अदानी वीज बिलावरील तुमचे नाव कसे बदलावे या मार्गदर्शकामध्ये स्वागत आहे. अदानी इलेक्ट्रिसिटी वेबसाईटच्या होम पेजवरील सेवा टॅब अंतर्गत नाव बदलणे पर्यायावर क्लिक करून ही प्रक्रिया सुरू करू शकता. इथे तुम्ही नवीन अर्जाची विनंती सबमिट करू शकता किंवा आधी केलेल्या अर्जाची स्थिती तपासू शकता. तुमची ओळख पडताळण्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवलेला ओ टी पी टाकण्यासाठी तुम्हाला सूचित केले जाईल. पुढे तुम्हाला तुमचे तपशील देण्यास सांगितले जाईल. तुम्ही नाव बदलण्यासाठी अर्ज करत असलेल्या जागेचा प्रकार निवडा. आवश्यकतेनुसार अर्जदाराचे तपशील भरा. नोंदणीकृत सोसायटीमधील फ्लॅटसाठी तुम्ही खालीलप्रमाणे ओळखीच्या कागदपत्रांचा पुरावा आणि सूचीबद्ध केलेली दुसरी कागदपत्रे प्रदान करणे आवश्यक आहे. नोंदणी नसलेल्या सोसायटीमधील फ्लॅटसाठी ओळखीच्या पुराव्याची खालील कागदपत्रे आणि अतिरिक्त कागदपत्रे आवश्यक आहे. जर तुम्ही बंगल्याचे नाव बदलत असाल तर ओळखीच्या कागदपत्रांचा स्वीकार्य आणि इतर अतिरिक्त कागदपत्रे खालीलप्रमाणे प्रदान करा. नोंदणी नसलेल्या म्हाडाच्या जागेच्या बाबतीत खालील सूचीबद्ध केल्याप्रमाणे ओळखीचा पुरावा आणि अतिरिक्त कागदपत्रे प्रदान करा. सामान्य सेवांसाठी तुम्हाला खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करावी लागतील. जर तुम्ही झोपडपट्टीच्या खोलीसाठी किंवा चाळीसाठी नाव बदलत असाल तर ओळखीची कागदपत्रे आणि इतर आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे प्रदान करा. भाड्याने किंवा पगडी सिस्टमच्या जागेसाठी तुम्ही इतर कागदपत्रांसह खालीलप्रमाणे ओळख कागदपत्रांचा पुरावा प्रदान करणे आवश्यक आहे. तुम्ही निवासी क्वार्टरसाठी नाव बदलल्यास ओळखीच्या कागदपत्रांचा आणि इतर आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे प्रदान करा.
तुम्ही या स्टेप्सचे अनुकरण करून आणि आवश्यक कागदपत्रे प्रदान करून तुमच्या अदानी वीज बिलावर तुमचे नाव बदलू शकता. क्यू आर कोड लगेचच स्कॅन करा.